गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बाळराजे पवारांची एंट्री, तर आमदार विजयसिंह पंडित व अमरसिंह पंडित काय भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लागले लक्ष. तर नमस्कार मंडळी, गेवराई नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाले असून खुल्या महिलेसाठी हे आरक्षण राखीव असल्यामुळे आता गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बाळराजे पवार यांनी एंट्री केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या निवडणुकीमध्ये बाळराजे पवार यांची पत्नी गीता भाभी पवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू असली तरी मात्र सध्या जर महायुतीकडून विचार केला तर महायुतीचे आमदार असलेले विजयसिंह पंडित हे देखील नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी तयारी करीत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. खुल्या वर्गासाठी या ठिकाणी महिला वर्गासाठी ही जागा राखीव असली तरी मात्र ह्या ठिकाणी कुठला उमेदवार द्यायचा ह्याची चाचपणी सध्या अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांच्याकडून केली जात आहे. इतकंच नाही तर नगर परिषदेच्या प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन जनतेशी संवाद साधण्याचं काम हे दोन्ही बंधूकडून केलं जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपकडून तिकीट न मिळाल्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून माजी आमदार लक्ष्मण पवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते, परंतु त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली असल्याचं चित्र आता गेवराई ह्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. त्यांनी जरी ह्या राजकारणातून निवृत्ती घेतली असली तरी मात्र त्यांचे बंधू बाळराजे पवार यांनी ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एंट्री केल्या असल्याचं चित्र आपल्याला पाहण्यास मिळत असून ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी गीताभाभी पवार ह्या नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सध्या जर गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीचा विचार केला तर महायुतीकडून विजयसिंह पंडित हे अजित पवार गटाकडून आहेत, तर भाजपकडून सध्या जुळवाजुळव करून घेण्याचं काम बाळराजे पवार यांच्याकडून पंकजा मुंडे यांच्यामार्फत केले असल्याची चर्चा देखील होत आहे. त्यामुळे आता महायुतीतून कुठला उमेदवार जो आहे तो या ठिकाणी दिला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याचबरोबर शरद पवार गटाचे नेते जर पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या कमी प्रमाणावर आहेत. याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे नेते असलेले बदामराव पंडित देखील ह्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता या ठिकाणी कशा प्रकारे निवडणूक होते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण पंडित विरुद्ध पंडित असा संघर्ष कायम आपल्याला पाहण्यास मिळाला आहे. त्या मात्र पवारांनी एंट्री घेतल्यामुळे आता पंडित विरुद्ध पवार असा संघर्ष आहे. यामध्ये आता पंडित विरुद्ध पंडित याचबरोबर पंडित विरुद्ध पवार असा संघर्ष पुन्हा या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहे का काय हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.